नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही नंदिनी जी असते, नंदिनीला पार्थच्या सर्व काही आठवणी आठवत असतात. आत्तापर्यंत आपण पार्थ आणि आपण किती वेळा भेटलो आणि भेटल्यानंतर आपण काय काय गप्पा मारल्या. आता लग्नामध्ये ह्या पार्थबरोबर जे काही लग्नाचे क्षण घालवलेले असतात हे सर्व आता ह्या आपल्या नंदिनीला आठवत असतं. कारण आता नंदिनी ही पार्थबरोबर लग्नाला जी काही तयार झालेली असते आणि ज्यावेळेस पार्थसुद्धा आपल्याला काय काय बोलला होता हे सर्व क्षण आता नंदिनीच्या डोळ्यासमोरून काही जात नसतात. आणि नंदिनी व जीवा या दोघांचं लग्न जेव्हा लागत असतं त्यावेळेस इकडे नंदिनीला सर्व काही पार्थच्या आठवणी आठवतात आणि नंदिनी रडत असते. इकडे गुरुजी हे लग्नाचे जे काही मंत्र असतात, लग्न लावण्याचे ते मंत्र सर्व म्हणत असतात. जीवा आता नवरदेव म्हणून उभा राहिलेला असतो, मध्ये आंतरपाठ पकडलेला असतो आणि त्याच वेळेस इकडे आता ही नंदिनी जी असते ती सुद्धा पाटावरती उभी असते. जीवा ह्या नंदिनीकडे बघत राहतो आणि शेवटी अखेर हा लग्न सोहळा पार पडतो. आता हा जीवा जो असतो तो नंदिनीकडे बघतो आणि नंदिनी सुद्धा जीवाकडे बघते. जो काही मधील अंतरपाट असतो तो काढून घेतात आणि दोघे आता एकमेकांकडे बघतात. सर्वजण त्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या टाकतात. तर गुरुजी बोलतात की चला आता वधूवरांनी एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घाला. तर आता नंदिनी व जीवा एकमेकांकडे बघतच राहतात, कारण जीवाला काव्याच्या आठवणी आठवत असतात, कारण जीवाचं काव्यावर खूप प्रेम असतं. परंतु आज जीवाचं लग्न नंदिनीशी झाल्यामुळे आता काव्य ही या जीवाच्या डोळ्यासमोरून काही जात नसते. आत्तापर्यंत ही आपली काव्य जितक्या वेळे भेटली होती तितक्या वेळे लग्नाचं जसं जसं प्रॉमिस केलेलं असतं हे सर्व क्षण या जीवाला आठवतात. आणि नंदिनी आता या जीवासमोर तो फुलांचा हार घेऊन उभी राहिलेली असते, परंतु नंदिनीला पार्थची आठवण खूप येत असते. अक्षरशः नंदिनी रडत रडतच या आपल्या जीवाच्या गळ्यामध्ये तो फुलांचा हार घालून देते. नंदिनी खाली बघून खूप रडत असते आणि अक्षरशः जीवासुद्धा डोळे झाकून घेतो. त्यानंतर आता प्रेमामध्ये अपयशी ठरल्यानंतर काय अवस्था होते यावर एक गीत आता यांनी इथे लावलेलं आहे. त्यानंतर आता इकडे जे काही आपला जीवा असतो तो जीवा आता ह्या आपल्या नंदिनीच्या गळ्यामध्ये हार घालणार, तेवढ्यामध्ये इकडे काव्य ही आता ह्या जीवाला दिसत असते. आत्तापर्यंत काव्याने आपल्याला भेटल्यानंतर काय काय ही काव्य बोललेली असते हे सर्व क्षण आता जीवाच्या डोळ्यासमोरून काही जात नसतात. नंदिनी जीवाकडे बघत राहते. दोघांनाही आपापलं प्रेम आठवत असतं. स्वप्न विरले आणि प्रेम हरले हे अगदी सुंदर भावूक गाणं आता तिथे सुरू असतं. आणि त्याच वेळेस इकडे आता जीवा जो असतो तो आपल्या नंदिनीच्या गळ्यामध्ये तो फुलांचा हार घालून देतो. आणि आज जीवा आणि ही नंदिनी दोघे खऱ्या अर्थाने नवरा बायको झालेले असतात, एकमेकांचे झालेले असतात. परंतु आता दोघांच्याही नजरेसमोरून एकमेकांवर जे काही प्रेम असते ते काही नजरेसमोरून जात नसते. त्यामुळे दोघांच्याही मनाला खूप वाईट वाटत असतं, कारण आज ठरलं काय होतं आणि झालं काय अशी परिस्थिती दोघांसमोर निर्माण झालेली असते. आणि नाईलाजाने आता हे लग्न त्यांना करावे लागत असते, कारण गावकरी काही ऐकायला तयार नसतात आणि गावकऱ्यांमुळेच हे निर्णय आता या पार्थ आणि ह्या जीवाला आणि नंदिनी व काव्याला घ्यावे लागलेले असतात. सर्व गावकरी जे असतात ते आता टाळ्या वाजवत असतात, खुश झालेले असतात. यशवंतराव सुद्धा खूप खुश होऊन या नवरी नवरदेवाकडे बघत राहतात. आणि शारदा आता या आपल्या मुलीच्या जवळ येऊन उभी राहिलेली असते आणि जो काही आता सप्तपदीचा विधी आहे तो सुरू झालेला असतो. इकडे विक्रम आणि मालिनी आपल्या जीवा आणि नंदिनीकडे बघत राहतात. नंदिनी सुद्धा हळू जीवाकडे बघते आणि जीवा सुद्धा आता या नंदिनीकडे बघतो. त्यानंतर आता गुरुजी हे पळीने आता जे काही तूप आहे ते तूप होमामध्ये टाकण्यासाठी सांगतात. आता ही नंदिनी जी आहे, नंदिनीला या जीवाच्या हाताला हात लावण्यासाठी गुरुजी सांगतात. तर पुन्हा आता ही नंदिनी जीवाकडे बघते. त्यानंतर आता इकडे नंदिनी हळूच आपला हात या जीवाच्या हाताला लावते आणि जीवा त्या अग्नीमध्ये ते तूप हळूहळू पळीने टाकत असतो आणि दोघे पुन्हा आता एकमेकांकडे बघत राहतात. नंदिनी पण नाराज असते आणि हा जीवा जो असतो तो सुद्धा नाराजच असतो. लग्न म्हणजे काय हे त्यांच्या चेहऱ्यावरून अजिबात काहीच दिसूनच येत नसतं, परंतु काय करणार आता नाईलाज असल्यामुळे दोघेही या लग्नाला तयार झालेले असतात. त्यानंतर आता इकडे आपले शारदा आणि जे काही धनंजय राव असतात हे आपलं कन्यादानचं जे काही काम आहे ते कन्यादान ओतण्याचं काम करतात. त्यानंतर आता गुरुजी हे आपल्या या जीवाला या नंदिनीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यासाठी सांगतात. आता जीवा त्या मंगळसूत्राकडेच बघत राहतो, कारण प्रत्येक क्षणाक्षणाला प्रत्येक सेकंदाला ह्या जीवाला आपल्या काव्याची आठवण येत असते. आपलं जर काव्याबरोबर लग्न झालं असतं तर आपण सर्व हे विधी काव्याबरोबरच पार पडले असते. हे सर्व आता ह्या काव्याला आठवू लागतं. या आपल्या जीवाच्या हातामध्ये जे काही मंगळसूत्र आहे ते मंगळसूत्र देतात आणि आता जीवाला त्या मंगळसूत्रांच्या वाट्यामध्ये हळदी कुंकू इकडे मालिनीताई भरण्यासाठी सांगतात. तर जीवा आता त्या मंगळसूत्राच्या ज्या वाट्या आहेत त्यामध्ये हळदी कुंकू भरतो आणि ते आपल्या हातात घेतो आणि ते मंगळसूत्र आता ह्या नंदिनीच्या गळ्यामध्ये घालणार असतो. परंतु त्याच क्षणी ह्या जीवाला पुन्हा आपल्या काव्याची आठवण येते. काव्य आपल्याला काय बोलली होती की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे जीवा, मी कुणाचंच मंगळसूत्र माझ्या गळ्यात घालणार नाही, तुझ्याच नावाचं मंगळसूत्र फक्त माझ्या गळ्यात असेल. हे सर्व काव्याचे शब्द आता ह्या जीवाला आठवतात.
आता जीवा ते मंगळसूत्र या आपल्या नंदिनीच्या गळ्यामध्ये घालतो आणि नंदिनी आता जीवाकडे बघते. मामा मामी सुद्धा खूप खुश होतात. इकडे पुन्हा आता गुरुजी ह्या आपल्या जीवाला या नंदिनीच्या भांगेमध्ये कुंकू भरण्यासाठी सांगतात. तर आता इकडे जीवा आता ते कुंकू हातामध्ये घेतो थोडंसं आणि त्या बोटाने आता त्या नंदिनीच्या भांगेमध्ये ते कुंकू भरतो. तेव्हा आता नंदिनीला पुन्हा पार्थनेच माझ्या भांगेमध्ये कुंकू भरलं असल्याचं स्वप्न या नंदिनीला पडत असतं. इकडे ज्यावेळेस ह्या नंदिनीची हळद असते त्यावेळेस काव्याची गालाची जी काही उष्टी हळद आहे ती आपल्याला लागली असल्याचं ह्या आपल्या जीवाला आठवत असतं आणि जीवा आता खूप रडत असतो. जीवाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि अक्षरशः जीवा ते कुंकू आता ह्या आपल्या नंदिनीच्या भांगेमध्ये भरून पुन्हा नंदिनीकडे बघतो आणि त्याच्या डोळ्यातून खूप पाणी वाहत असतं. नंदिनी सुद्धा खूप रडत असते. दुसरीकडे वसू आत्या ही पार्थला विचारते की काव्या कशी आहे? तर पार्थ बोलतो की डॉक्टरांनी उपचार सुरू केलेले आहेत, येईल शुद्धीवर. परंतु आत्या, तिकडली काय परिस्थिती आहे ग? नंदिनी काय करत आहे कोणास ठाऊक तिकडे, असं पण आता पार्थ ह्या वसू आत्याला विचारतो. इकडे पुन्हा पार्थ ह्या वसू आत्याला विचारतो की नंदिनी ठीक आहे ना? तर आत्या बोलते की हो ठीक आहे. एकदा काव्याला डिस्चार्ज मिळाला की मग आपण इथून मुंबईला जाऊयात, असं पण आत्या इकडे या पार्थला बोलते. तर पार्थ बोलतो की आपण गावामध्ये जाऊयात ना? तर आत्या बोलते की नको, नाही आपल्याला नाही जायचं गावात. तर पार्थ बोलतो की ठीक आहे, आपण जे काही बोलायचं ते घरी जाऊन बोलूयात. त्यानंतर इकडे पार्थ आता ह्या काव्याच्या रूमकडे जाऊ लागतो. वसू आत्या तर खूपच खुश होते. वसू आत्या बोलते की शेवटी तर नंदिनी आणि पार्थचं लग्न तर नाही झालं. त्यानंतर आता हे जे काही अग्नीच्या भोवती सात फेरे मारत असतात, सात फेरे आता जीवा आणि ही नंदिनी मारण्यासाठी आपले हात एकमेकांच्या हातामध्ये घेतात आणि ह्या अग्नीच्या कडेकडेने हा जीवा आपल्या नंदिनीचा हातात हात घेऊन त्या अग्निभोवती सात फेरे मारत असतो. नंदिनी ही जे काही पाटावरती सुपाऱ्या मांडलेल्या असतात त्यातील एक एक सुपारी आपल्या पायाने थोडीशी बाजूला करत असते. अग्नीला जेव्हा फेरे मारण्याचं सुरू असतं तेव्हा ह्या जीवाला काव्याची आठवण येत असते आणि ह्या नंदिनीला सुद्धा पार्थची आठवण येत असते. ज्यावेळेस इकडे आता पाच सहा जे काही अग्नीला सात फेरे जे मारायचे असतात आणि पाच सहा फेरे मी जे मारून झालेले असतात तरी पण ह्या आता काव्याची आठवण या जीवाला खूप आठवण येत असते आणि जीवा हाच त्या स्थितीमध्ये थांबून घेतो. तर आता इकडे मालिनीताई पुन्हा ह्या जीवाला बोलतात की बाळा थांबू नको, पूर्ण हे फेरे करून घे. आता नंदिनी सुद्धा आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि नंदिनी ह्या जीवाच्या हातामध्ये हात देऊन आता ते फेरे पूर्ण करत असते. इकडे यशवंतराव तर खूप खुश होऊन ह्या दोघांकडे बघत राहतात, कारण आता यशवंतरावांच्या म्हणण्यानुसार सर्व काही झालेलं असतं. दुसरीकडे आता जे काही गावकरी असतात ते पुन्हा आपल्या ह्या नंदिनी आणि जीवाकडे खूप खुश होऊन बघत असतात. शेवटची जी काही सुपारी राहिलेली असते ती सुद्धा आता नंदिनीने हळूच बाजूला केलेली असते. पूर्ण 7 सुपाऱ्या ज्या असतात त्या तिने अक्षरशः हळूहळू बाजूला केलेल्या असतात. आणि आज हे जे काही आपले काव्याचं आणि ह्या जीवाचं जे प्रेम असतं ते बाजूला राहून इकडे ही नंदिनीच आता काव्याची झालेली असते. त्यानंतर गुरुजी बोलतात की चला आता हा विवाह जो आहे तो संपन्न झाला. पुन्हा आता जीवा या आपल्या नंदिनीकडे बघतो आणि नंदिनी सुद्धा या जीवाकडे बघते. मालिनी ताईच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. दुसरीकडे काव्या आणि इकडे जीवा आणि ही वसू आत्या हे तिघे आता या हॉस्पिटलच्या तिथून बाहेर पडणार असतात व कारण आता काव्या शुद्धीवर आलेली असते. पार्थ काव्याकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे वसू आत्या लगेच बोलते की पार्थ आणि काव्याच्या लग्नामुळे माझा काही फायदा झालेला नाही. तर वसू आत्या इकडे काव्याला बोलते की हे बघ काव्या, ही आई देशमुखांचं घर. म्हणजे ही आता वसू आत्या ह्या काव्याला घेऊन इकडे पार्थच्या घरी आलेली असते, दरवाजामध्ये आलेली असतात. आता हे बघ तुझं सासर आहे बरं का हे काव्य, असं पण इकडे ही वसू आत्या या काव्याला बोलते. तर काव्या आता नुसती बघतच राहते. त्यानंतर मित्रांनो असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा ह्या काव्याचा आणि ह्या पार्थचा गृहप्रवेश होणार असतो तेव्हा मात्र ह्या काव्याला समोर दरवाजामध्ये जे माप ठेवलेले असते ते ओलांडण्यासाठी सांगतात. आणि तेव्हा मात्र ही काव्या या रम्याकडे खूप रागाने बघत असते, कारण रम्या आता बोलते की इथे फक्त पार्थ आणि नंदिनीचा गृहप्रवेश व्हायला हवा होता आणि चक्क ह्या काव्याचा गृहप्रवेश, असं जेव्हा ही रम्या बोलत असते तेव्हा आता ह्या काव्याला खूप राग येतो आणि काव्या खूप जोरामध्ये जे काही दरवाजाच्या उंबरठ्यावर माप ठेवलेले असते ते जोरामध्ये अगदी जोरात ढकलून देते, ते माप कुठेची कुठे निघून जाते. आणि त्याच वेळेस हे सर्व बघून इकडे ह्या ज्या आपल्या मालिनीताई असतात, मालिनीताई ह्या काव्याला बोलतात की अगं काव्य, तू हे काय केलंस? तुला माप ओलांडायचं सांगितलं, इतकं जोरात कुठे माप लोटतात का? असं पण इकडे मालिनीताई आपल्या ह्या काव्याला बोलतात, कारण काव्याने खूप फास्ट ते दरवाजामध्ये जे काही माप ठेवलेलं असतं ते लोटून दिलेलं असतं. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.